नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC online प्लॅटफॉर्मवरती मी मनापासून स्वागत करतोय. आज आपण नवीन एक महाराष्ट्राच्या भूगोलमधला एक छोटासा घटक घेणार आहात आणि त्या घटकाचं नाव आहे नाशिक प्रशासकीय विभाग. आपण मागच्या लेक्चरमध्ये संभाजीनगर विभागाचा अभ्यास केला होता, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण नाशिक या प्रशासकीय विभागाचा आपण अभ्यास करणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, नाशिक प्रशासकीय विभागाचा विचार करत असताना नाशिक प्रशासकीय विभागामध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय आहे, तर नाशिक विभागामध्ये म्हणजे नाशिक विभागाचं आपण जर एकूण क्षेत्रफळ जर विचारात घेतला, नाशिक विभागाचं एकूण क्षेत्रफळ आहे 57,493 चौरस किलोमीटर. किती आहे? 57,493 चौरस किलोमीटर आहे. नाशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? 5 आहे. आणि नाशिक विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 54 आहे. म्हणजे नाशिक विभागाचं एकूण क्षेत्रफळ 57,493 चौरस किलोमीटर. नाशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? 5 आहे. आणि नाशिक विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 54 आहे. या नाशिक विभागामध्ये एकूण जे जिल्हे 5 आहेत त्यांचा क्षेत्रफळाने योग्य उतरता क्रम कोणता आहे? तर सर्वात मोठा कोण आहे? अहमदनगर आहे. क्षेत्रफळाने सर्वात मोठा कोण आहे? अहमदनगर आहे. आणि अहमदनगरचा जर आपण विचार केला तर अहमदनगरचं एकूण क्षेत्रफळ आहे 17,048 चौरस किलोमीटर. किती आहे? 17,048 चौरस किलोमीटर. हे कोणाचं आहे? अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवी नगरचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे हा जर आपण क्षेत्रफळाने उतरता क्रम जर लक्षात ठेवायचं म्हटलं, अहमदनगर 1 नंबर, नाशिक 2 नंबर, जळगाव 3 नंबर, धुळे 4 नंबर, नंदुरबार 5 नंबर. ओके, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार. मग अहमदनगरचं क्षेत्रफळ 17,048 चौरस किलोमीटर. नाशिक विभागाचं किती आहे? 15,530 चौरस किलोमीटर आहे. आणि त्याच्यानंतर जळगावचं किती आहे? 11,765 चौरस किलोमीटर आहे. 11,765 चौरस किलोमीटर आहे. म्हणजे मी परत एकदा इथं लिहितोय 11,765 चौरस किलोमीटर, नाशिकचं 15,530 चौरस किलोमीटर आणि त्याच्यानंतर धुळ्याचं जर विचारात घेतलात 7,195 चौरस किलोमीटर आहे आणि नंदुरबारचं जर विचारात घेतलात 5,955 चौरस किलोमीटर आहे. म्हणजे काय, या आपण जर विभागाचा विचार केलात तर अहमदनगर सगळ्यात मोठा जिल्हा आहे, त्याच्यानंतर 2 नंबरचा नाशिक, 3 नंबरला जळगाव, 4 नंबरला धुळे. सगळ्यात लहान कोण आहे? नंदुरबार आहे. त्याच्यानंतर आपण जर प्रत्येक जिल्ह्यांचा विचार केला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यांचा विचार केला तर आपण बघा इथे जर विचार केला तर हा जो जिल्हा आहे तो कोणता आहे? अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवी नगर आहे. आणि या अहिल्यादेवी नगरचा जर आपण विचार केला, तुम्हाला जर तालुके जर लक्षात ठेवायचे असतील तुम्हाला पहिली साखळी लक्षात ठेवावी लागेल, श्रीगोंदा, कर्जत आणि जामनेर. ओके, कोण कोण आहे? श्रीगोंदा, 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 कर्जत, जामनेर. म्हणजे हे टोटल किती झाले? 3 झाले. त्याच्यानंतर आपण वरची साखळी घेतलात, पारनेर, त्याच्यानंतर नगर, त्याच्यानंतर पाथर्डी, म्हणजे पारनेर, अहिल्यादेवी नगर आणि त्याच्यानंतर पाथर्डी, म्हणजे हे टोटल किती झाले? 3 झाले. त्याच्यानंतर आपण पुढे आलात, तुम्हाला एकदम 5ची साखळी आहे, अकोले, संगमनेर, राहुरी, नेवासा आणि शेवगाव, म्हणजे हे टोटल किती झाले? 5. म्हणजे हे किती झाले? 3 आणि 3 6, 6 आणि 5 किती झाले? 11. आणि 11च्या नंतर जर आपण वर विचारात घेतलात तर हे श्रीरामपूर, त्याच्यानंतर राहाता आणि त्याच्यानंतर कोपरगाव. म्हणजे साधारणतः अहमदनगर या जिल्ह्यामध्ये जर आपण तालुक्यांचा विचार केला तर 1 नंबरला कोण आहे? श्रीगोंदा, कर्जत, जामनेर, 3 झाले. त्याच्यानंतर 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर, 12, 13 आणि 14. म्हणजे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? 14 आहे. आणि त्याच्यानंतर जर आपण विचार केला, अहमदनगर हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रातला क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा म्हणून तो ओळखला जातो. त्याच्यानंतर आपण पुढे आलात, नंबर 2 चा जिल्हा कोणता आहे? नाशिक. नाशिकचा जर विचार केला तर आपण तुम्हाला हे कशा पद्धतीने लक्षात ठेवता येतं बघा, इगतपुरी, सिन्नर हे 2ची साखळी झाली. त्याच्यानंतर त्र्यंबक, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर निफाड, त्याच्यानंतर येवला. ओके, कोण कोण आहे? त्र्यंबक, नाशिक, निफाड, येवला. त्याच्यानंतर आपण पुढे आलात, हे 4 झाले. त्याच्यानंतर 4 पेठ, दिंडोरी, चांदवड, त्याच्यानंतर नांदगाव, हे 4 आणि हे खालचे 4 आणि खालचे किती झाले? 2. त्याच्यानंतर आपण वर आलात, सुरगाणा, कळवण, देवळा आणि त्याच्यानंतर मालेगाव, हे 4, हे 4, हे 4, हे 4, खालचे 2, म्हणजे 4 4 4, चारित्रिकम 12. 12च्या नंतर आपण वर आलात, हे कोणता आहे? बागलन. कोणता आहे? बागलन. म्हणजे आपण जर इथं विचार केला तर हे बघा, इगतपुरी 1 नंबर, हे 2 नंबर, त्याच्यानंतर हे किती आहेत? 4, हे किती आहेत? 4, हे किती आहेत? 4, 4 त्रिकम 12, 12 आणि 1 13, आणि 13 ह्याच्या खालचे 2 किती झाले? 15. म्हणजे असे टोटल नाशिक जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या टोटल किती आहे? 15 आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर विचार केला, नाशिक विभागाचा जर विचार केला, नाशिक विभागाच्या अतिपूर्वेकडचा तालुका म्हणजे कोणता आहे तर तो त्र्यंबक आहे. अतिपश्चिमेकडचा तालुका जर विचार केला तर तो मुक्ताईनगर आहे. आणि त्याच्यानंतर अगदी उत्तरेला विचार केला तर तो धडगाव नावाचा तालुका आहे. आणि अगदी दक्षिणेला विचार केला तर तो कोण आहे? कर्जत आहे. म्हणजे नाशिक विभागाच्या पूर्वेला त्र्यंबक, नाशिक विभागाच्या पश्चिमेला मुक्ताईनगर, नाशिक विभागाच्या उत्तरेचा धडगाव नावाचा तालुका, दक्षिणेचा कोणता? कर्जत. त्याच्यानंतर आपण जर पुढे आलात, जो पुढचा विभाग म्हणजे पुढचा जिल्हा तुम्हाला दिसतोय जळगाव. आणि जळगावचा विचार केलात मित्रांनो तर जळगाव मध्ये बघा तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं आहे, हे इथून साखळी सुरू करायची आहे. नंबर 1 चाळीसगाव, त्याच्यानंतर भडगाव, त्याच्यानंतर पाचोरा, त्याच्यानंतर जामनेर आणि त्याच्यानंतर लगेच हा पण म्हणायचा आहे बोदवड. कोणता आहे? बोदवड. म्हणजे पहिल्या टप्प्यात तुम्हाला किती येतात? हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर. 5 कोण कोणते? चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, बोदवड. हे टोटल किती झाले? हे टोटल झाले 5. 5च्या वरची साखळी कोणती आहे? त्याच्यानंतर पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ आणि मुक्ताईनगर. हे 1 2 3 4 5 हे टोटल किती झाले? 5. ओके. त्याच्यानंतर आपण वर आलात, एकदम वरच्या टप्प्यामध्ये जर आपण आलात तर इथे तुम्हाला कोण कोण दिसतं बघा, हे अमळनेर, त्याच्यानंतर धरणगाव, हे दोघं. ओके. आणि त्याच्यानंतर एकदम वर आलात तर तिघ जण आहेत, चोपाडा, यावल आणि त्याच्यानंतर रावेर. म्हणजे पहिली साखळी 5ची, दुसरी साखळी 5ची, त्याच्यानंतर जण, त्याच्यावर तिघ जण, म्हणजे हे 5 आणि 5 10 आणि 10 वरचे 5 15. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 15. बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, यांचा पश्चिमेकडून पूर्वेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला क्रम परीक्षेला विचारला जातो. आणि पुढचा जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो धुळे. आणि धुळ्यामध्ये आपण जर विचार केला तर धुळ्यामध्ये फक्त 4 तालुके आहेत, साक्री, धुळे, शिंदखेडा, शिरपूर. हे बघा, हे स आहे, हे स आहे, शिंदखेडा, शिरपूर, त्याच्यानंतर साक्री आणि त्याच्यानंतर धुळे. महाराष्ट्रात सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता आहे? धुळे आहे. एकही तालुका नसणारा कोण आहे? मुंबई शहर आहे. आणि मुंबई उपनगरमध्ये 3 तालुके आहेत, पण त्यांना अधिकृतरित्या मान्यता नाहीये, म्हणून धुळ्यामध्ये किती जिल्हे आहेत? 4.
साक्री, धुळे, शिंदखेडा, त्याच्यानंतर सिरपूर. आणि एकदम आपण शेवटच्या टप्प्यात आलात, महाराष्ट्राच्या एकदम उत्तरेकडचा तालुका नंदुरबार. नंदुरबार मध्ये तुम्हाला कसे लक्षात ठेवायचे? नवापूर, नंदुरबार, शहादा, म्हणजे हे तीन झाले. ओके, नवापूर, नंदुरबार, शहादा हे तिघ जण. आणि त्याच्यानंतर आपण वर आलात हे अक्कलकुवा, तळोदा आणि त्याच्यानंतर धडगाव, म्हणजे हे तीन आणि हे तीन. नंदुरबार मध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 6 आहे. आणि हा जो धडगाव दिसतो ना, हा नाशिक विभागाच्या अति उत्तरेकडचा तालुका आहे, म्हणून नंदुरबार मध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 6. विद्यार्थी मित्रांनो, हा नाशिक प्रशासकीय विभाग आहे, पूर्ण आपण त्याची माहिती घेतलेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट द्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.